ज्ञानेश्वर बेंदरकर. मी रामभाऊ किसन उमाळे, तुनकी खुर्द आणि तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. मी हे माझे मित्र ज्ञानेश्वर भाऊ बेंदरकर यांची एस आर टी पद्धतीची शेती बघण्याकरता आलो आहे. आणि पुन्हा मला यांनी असं एक अं, ज्ञान दिलं होतं कपाशीच्या वेळेस की भाऊ, तुम्ही हे शेत बघायला आले ते की भाऊ, तुम्ही असे असे मेहनत करत आहे तुमच्या शेतामध्ये, या शेतामध्ये तुम्ही पराठीच्या खालच्या फांद्या छाटा आणि वरची शेंडे कतरा आणि याच्यात डवरा वखर काहीच होऊ नका. मी बरेचसे वर्ष डवरे वखर करत राहिलो माझ्या शेजारचे पण, मी पण माझ्या शेतात शे- करत राहिलो, पण अं, त्यामध्ये काही बल दिसलं नाही. पण ज्ञानेश्वर भाऊ बेंदरकर हे माझे मित्र, हे माझ्या शेतात येऊन त्याने बघितलं आणि त्यांनी मला सांगितलं की भाऊ, आता तुम्ही इथपर्यंत पराठी तुमची अं, टोंगळ्या वगैरे झाली आहे, पण याच्यामध्ये तुम्ही डवरा हाकालू नका आणि म, पराठीत काहीच निंदन पण करू नका, कोणची मेहनत करू नका, फक्त फवाऱ्याचा डोस मारा तुम्ही, नाही ना थोडंफार रासायनिक खत द्या. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी जे मेहनत केली तो मला खूप फायदेशीर उपयोग झाला. माझ्या आजूबाजूच्या शेतामध्ये एकरी साडेतीन क्विंटल कपाशी लागली आणि भाऊनी मला मार्गदर्शन दिल्यामुळे माझ्या शेतामध्ये मला यावर्षी साडेसहा क्विंटल लागला, म्हणजे शेजाऱ्याच्या दुप्पटनं मला उत्पन्न मिळालं. आणि माझ्या शेतीत अं, एवढा त्यांनी फरक आणून दिला आणि ते असे सर्व लोकांना मार्गदर्शन करतात. आणि आज मी त्यांच्या शेतामध्ये मक्का बघायला आलो तर त्यांचा मक्का इतका छान ब- बढिया एकदम दिसून राहिला एस आर टी पद्धतचा की बेट वगैरे केलेला आहे आणि करूस पण एकदम बढिया आहे, क्वालिटी खूप चांगली आहे, मेहनत कमी करावं लागते आणि उत्पन्न जास्त येते, मजुराला पैसा जास्त द्यावा लागत नाही. या पद्धतीने त्यांनी मेहनत केली आहे आणि आणि आम्हाला पण ते सर्व शिकून देऊन राहिले एस आर टी पद्धतचं. याबद्दल आम्ही आमचे माझे मित्र हे ज्ञानेश्वर भाऊ बेंदरकर यांचं आम्हाला पुरस्कार दिल्यामुळे आम्ही फार आभारी आहोत.
आभारी आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
ये सुधीर.